राज्य शासनाचा उच्चाधिकार मंत्रिगट आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांची सुकाणू समिती यांच्यातील आजच्या बैठकीतील निर्णयांच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यासाठी कृषी पत्रकार विजय गायकवाड आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शेतकऱ्यांची सुकाणू समिती आणि उच्चाधिकार मंत्रिगट यांच्यात आज जी बैठक झाली त्यातले जे जे निर्णय झालेत, दिलासादायक निर्णय असं ज्याचं आपण वर्णन करूया, त्याकडे आपण कसं पाहताय कृषी पत्रकार म्हणून?
निश्चितपणे म्हणजे हा हे ऐतिहासिक निर्णय आहेत आणि त्याला ऐतिहासिक शेतकरी संपाची अशी पार्श्वभूमी आहे. म्हणजे आपण पाहिलं असेल की शेतीच्या समस्या आजच्या नाहीत, गेल्या अनेक वर्षाच्या आहेत आणि या संवेदनांना ह्या समस्या आहेत त्या समस्यांच्या प्रती सोडवणूक होण्यासाठी शेतकरी पहिल्यांदा संघटित झाला. म्हणजे पुणतांब्यासारख्या छोट्या गावातून हा शेतकरी संपाची संकल्पना पुढे आली. पर्यायाने पुढच्या काळामध्ये अनेक राजकीय पक्ष संघटना याच्यामध्ये सहभागी झाले आणि शहरामध्ये आपण राहतो त्या शहरापर्यंत याची धग बसली आणि पर्यायाने राज्य सरकारने या निर्णयावरती येऊन अशा पद्धतीने आज ऐतिहासिक निर्णय जाहीर केले. कर्जमाफीच्या संदर्भात असेल किंवा दुधाच्या संदर्भात असेल किंवा स्वामीनाथन समितीच्या ज्या शिफारसी आहेत त्याबाबतही सकार सकारात्मक आहे हे निर्णय आज जाहीर केले. आणि खऱ्या अर्थाने मी म्हणेल की हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे. म्हणजे मध्यंतरीच्या काळात आपण आज पाहत असेल की राज्य सरकारही याबाबत करावं की नाही या भूमिकेमध्ये होते, पण मध्यंतरीच्या काळात म्हणजे सत्ता सत्ताधारी पक्षाची संवाद यात्रा असेल किंवा संघर्ष यात्रा विरोधी पक्षांची असेल, शेतकरी संघटनेचा आत्मक्लेश आंदोलन असेल किंवा ह्या पद्धतीने राजू शे राजू शेट्टींनी जे केलेलं आंदोलन किंवा बच्चू कडूंनी जे केलेलं आंदोलन, या सगळा दबाव निर्माण झाला होता. आणि केवळ राजकारणच नव्हे तर जो राबणारा कष्टकरी शेतकरी आहे तो उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता आणि ह्या मागण्या न्याय्य होत्या. खरं खरं म्हणजे शेतीच्या सम जी आव्हानं आहेत ती दूर करण्यासाठी आपल्याला दीर्घकालीन आणि अल्पकालीन अशी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आज अल्पकालीन उपाययोजना जाहीर झालेल्या आहेत आणि पुढील काळामध्ये दीर्घकालीन उपाययोजनाच्या दृष्टीने सरकारने कटिबद्धता दर्शवलेली आहे. मला वाटतं हा या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे.
कळीचा शब्द होता तो सरसकट कर्जमाफी. ह्या सरसकट कर्जमाफीला निकषांसह तत्वता मान्यतेचा निर्णय घेण्यात आला. हे निकष काय असू शकतात?
निश्चितपणे आज म्हणजे ह्या घडीला आत्ताही कुणीही स्पष्टपणे कर्जमाफी नेमकी कशी झाली हे स्पष्टपणे सांगू शकत नाही. सहकार विभागामार्फत याचा शासन आदेश निघेल, त्याचे निकष निश्चित करण्यासाठी पुन्हा एकदा समिती गठीत होणार आहे असं आज महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. त्याच्यानंतर आपल्याला पूर्णतः स्पष्टता येईल. पण एक निश्चित आहे की सरकारची जी भावना आहे यामागे तर अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्यांनी सरसकट आजच जाहीर केलं आहे की तुमची कर्ज माफ होणार आहेत आणि नव्याने पुढच्या खरीप हंगामासाठी तुम्ही कर्ज घेणार आहेत. पण पुढच्या काळामध्ये जो मध्यम शेतकरी आहे किंवा त्याच्या उच्च शेतकरी आहे सगळ्यांचं सरसकट कर्ज माफ करणार असं सरकार म्हणतंय, पण त्याच्यामध्ये निकष लावणार आहेत. म्हणजे जी चर्चा आहे सरकारी पातळीवरती की उत्पन्नाचे निकष लागणार आहे, जे शेतकरी आयकर भरतात त्यांना कर्जमाफी मिळणार नाही किंवा जी थेट त्यांचा शेतकरी संबंध आहे की शेतकरी अवलंबून आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे, असे सगळे निकष सरकार निश्चित करेल पुढच्या काळामध्ये आणि ते मला वाटतं पुढे दहा पंधरा दिवसामध्ये क्लिअर होतील. आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने कर्जमाफी काय आहे, तिचं स्वरूप कसं असणार आहे, त्याची राज्यभर अंमलबजावणी कशी होणार आहे हे चित्र स्पष्ट होईल.
मघाशी जी औरंगाबादेमध्ये पत्रपरिषद घेतली शरद पवारांनी, त्यामुळे त्यांनी म्हटलं की सरसकट, तत्वतः आणि निकष याची व्याख्या सरकारनं स्पष्ट करावी.
हम्म.
या मागणीबद्दल काय म्हणाल तुम्ही?
निश्चितपणे म्हणजे या आधीचे पूर्वीचे अनुभव जे सरकारच्या बाबतीत आहे की सरकार घोषणा करतं आणि त्याची अंमलबजावणी करत नाही आहे, तर आज सरकार दोन पावलं मागे आले आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि या संदर्भात जी अल्पकालीन उपाययोजनामध्येच आपण कर्जमाफी म्हणतोय की शेतकऱ्यांच्या जे काय समस्या आहेत त्या दूर करून आता नव्याने खरीप हंगामाला सामोरं जाताना शेतकऱ्यांना ही स्पष्टता असली पाहिजे. तर मला वाटतं ह्या मागणीमुळं निदान सरकार शासन आदेश तरी लवकर करेल, हे निकष काय आहेत हे स्पष्टपणे करेल आणि खऱ्या अर्थाने म्हणजे ती स्पष्टता येईल जेणेकरून आणि पुढेही म्हणजे आज शेतकरी संघटना म्हणेल किंवा किसान मोर्चा किंवा ही जी सुकाणू समिती आहे त्यांनी या अटीसहित आंदोलन स्थगित केलेलं आहे, ते पूर्णतः मागे घेतलेलं आहे किंवा संपवलेलं आहे असं नाही. त्यामुळे सरकारला ह्या लवकर आणि तातडीने या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी लागणार.
साखर उद्योगाच्या धर्तीवर दूध दरवाढीचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांना ह्यातून होणाऱ्या लाभाविषयी काय सांगता येईल आपल्याला?
दूध धंदा हा शेतीचा पूरक धंदा आहे हे स्पष्टच आहे आणि या मागील काळात ह्या दूध धंद्याची अत्यंत परवड झालेली आहे. म्हणजे आज जरी पाहिलं आपण तर गाईच्या दुधाला तेवीस चोवीस रुपये दर मिळतो, म्हशीच्या दुधाची तीच अवस्था आहे, तीस पस्तीस, आपण शहरामध्ये दुप्पट दर देतो. तर साखरेच्या बाबतीत एक धोरण आहे की सत्तर तीस असा रेशो डिसाईड केला आहे, म्हणजे उत्पादकाला निदान सत्तर टक्के त्या उत्पादनाच्या किमतीची हमी मिळेल अशी स्पष्टता आहे. तर दुधाबाबतीत सरकारने आज ही घोषणा घोषणा केली आहे, त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी झाली तर निश्चितपणे दूध उत्पादक शेतकऱ्याला याचा फायदा होईल असं मला वाटतं.
आज एक बैठक संपता संपता तो निर्णय झाला की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी संदर्भात मुख्यमंत्री आणि सुकाणू समितीचे सदस्य जाऊन पंतप्रधानांची भेट घेणार आहेत.
हम्म. हम्म.
जर त्या बैठकीला यश यावं, केंद्र सरकारकडून त्याला एक प्रतिसाद मिळावा असं वाटत असेल तर कशा प्रकारचा समन्वय पुढच्या काळात असायला हवा, अपेक्षा आपण काय ठेवू शकतो?
निश्चितपणे दोन्ही पातळीवर म्हणजे काही हे शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते, ही आव्हानं होती, तर याला केंद्राच्या पातळीवर त्याची सोडवणूक होणार होती, काही प्रश्न राज्याच्या पातळीवर सोडणार होते. तर स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहे त्या बहुतांशी केंद्राच्या पातळीवरच्या आहेत आणि त्या संदर्भात सरकार आज पुन्हा एकदा पॉझिटिव्ह झालं आहे. ते दिलं त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी दिल्लीला जाणार आहेत, त्या संदर्भात चर्चा करणार आहेत आणि केंद्राकडनं काहीतरी पदरात पाडून घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहेत. मला असं वाटतं की स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी या अत्यंत म्हणजे गेली दहा बारा वर्ष याची चर्चा सुरू आहे आणि आज मूळतः जी मागणी आहे की हमीभाव आणि पन्नास टक्के नफा या, तर या संदर्भात केंद्रच निर्णय घेऊ शकतं आणि ह्या निर्णयाच्या दृष्टिकोनातून केंद्राच्या पातळीवरती म्हणजे अनेक आव्हान आहेत. मी तर याचं कॅटेगरी दीर्घकालीन उपाययोजनामध्ये करेल किंवा त्या दुसऱ्याही मागण्या आहेत की शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, त्या आधारित पन्नास टक्के नफाही मिळावा आणि अजूनही स्वामीनाथन समितीच्या अनेक शिफारसी आहेत ज्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. तर मला वाटतं केंद्राच्या पातळीवर चर्चा करून पॉझिटिव्ह निर्णय घेण्यामध्ये राज्य सरकार यशस्वी ठरेल पुढच्या काळात, अशी अपेक्षा आपण आता याकडे.
या प्रश्नाला लागूनच म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींना लागूनच हा पुढचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांच्या संपातून त्यांचे खरे प्रश्न पटलावर आले असं म्हणायला जागा आहे का?
निश्चितपणे, म्हणजे मी सुरुवातीला जसं म्हटलं की हा संप ऐतिहासिक आहे आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या संपाला मिळाला तर त्यातून आपल्याला म्हणता येईल की खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न पुढे आले आणि जसं अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजनांची आपण जी चर्चा केली तर त्या दृष्टीने हे जर मळब दूर झालं, गेली गेली वर्षभर पाऊस चांगला होता परंतु कुठल्याच शेती उत्पादनाला दर मिळाले नाही, त्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत आला होता. त्यातून ह्या कर्जमाफीने तो उभारी घेईल. पुढचा खरीप हंगाम येतो आहे, त्यामध्ये सरकारचाही उद्देश आहे की दुप्पट शेतकऱ्याचं उत्पन्न करायचं आहे, तर त्या दृष्टीने त्याला एक चांगला दिलासादायक अशी उभारी मिळेल आणि खऱ्या अर्थाने पुढ पुढील काळामध्ये या सगळ्या समस्या दूर करून मान्सूनचं पण आगमन झालं आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस पडतोय आणि पेरण्या चांगल्या होतील आणि चांगलं उत्पादन येईल आणि बळीराजाच्या दृष्टीने हे वर्ष खऱ्या अर्थाने दिलासादायक ठरेल असं एक त्यातून चित्र आहे. तर खरं खरे प्रश्न असे म्हणता येईल की आता हे तर हमीभाव मिळाला पाहिजे, दूध दर मिळाला मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या पेन्शनचे विषय आहेत किंवा जे शेतकरी संघटना जे करतायत त्या व्यतिरिक्त पुढचे असे प्रश्न आहेत की शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे, प्रत्येक गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये कोल्ड स्टोरेजेस उभे राहिले पाहिजे, त्याच्यावरती प्रक्रिया करून व्हॅल्यू ॲडिशन होऊन शेतकऱ्याला जर त्याचा जास्तीचा वाटा मिळाला तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे प्रश्न दूर होणार आहे आणि सरकारचं अवलंबित्वही दूर होणार आहे. मध्यंतरीच्या काळात मागच्याच आठवड्यामध्ये म्हणजे मेक इन इंडिया अंतर्गत मोसंबी प्रकल्पाचं कोको कोला कंपनीबरोबर एम ओ you sine केलं होतं गव्हर्नमेंटने आणि मला वाटतं की मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला आणि काळ म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये त्या मिनिट मिनिटे पल्प मोसंबी अशा प्रॉडक्टचं लॉन्चिंग केलं, तर त्यावेळी शेतकरी आले होते, ते कंपनीचे प्रतिनिधी होते, स्वतः मुख्यमंत्री होते. तर असे काही प्रकल्प पीकनिहाय जर घेतले आणि भविष्यकाळामध्ये जर अशा पद्धतीने धोरणांची सरकारने पेरणी केली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील असं मला वाटतं.
एक कळीचा प्रश्न आहे जो सोशल मीडियातून वारंवार आपल्याला वाचायला मिळाला असेल आणि शहरातली मंडळी याच्यावर आक्षेप नेहमीच घेत आलेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
या कर्जमाफीतून कर्ज न भरण्याची प्रवृत्ती वाढीला लागेल का असा प्रश्न विचारतो.
निश्चितपणे म्हणजे ही चर्चा होते ती ठराविक साच्यामध्ये झाली. मला मला तर एक सांगायचं आहे की ह्या संपाच्या काळामध्ये शेतकरी आंदोलनामध्ये शहरामधूनही चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे आपण सगळे किसान पुत्र आहोत, आपण शेतकऱ्याची बांधिलकी आणि नातं सांगणारे प्रत्येकजण आहोत, म्हणजे प्रत्येकाचा कुठे ना कुठे शेतीशी संबंध आहे, तर तोही याच्यामध्ये म्हणजे अनेक नाकाबंदी झाली, दूध पोचलं नाही, भाजीपाला पोचला नाही, परंतु म्हणाव्या त्या प्रमाणात कुरकुर झाली नाही. सोशल मीडियावर थोड्याफार प्रमाणात ट्यूट्यूब झाली असेल, पण समर्थनार्थ ही भूमिका चांगली होती. कारण राबणाऱ्या कष्टकऱ्याला समर्थन देणारी जनता भरपूर आहे हे या निमित्ताने लक्षात आलं होतं आपल्याला. एक सवय मी कसं म्हणू शकेल, म्हणजे मागच्या काळामध्ये कर्जमाफी झाली सत्तर हजार कोटीची, त्यामध्ये महाराष्ट्राला दहा बारा हजार कोटीची लाभ मिळाला असेल. मला वाटतं सवय लागलेली नाही, ही अल्पकालीन समस्या सोडवण्याच्या दृष्टीने एक प्रयत्न आहे मला वाटतं. आणि लाँग टर्मच्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्याच्यातून शेती खऱ्या अर्थाने सक्षम होईल असं जर आपण मानलं तर ही सवय नाही. नाहीतरी उद्योगांना आपण दरवर्षी हजारो कोट्यावधीची कर्जमाफी देतोच आहे, म्हणून काही त्यांना सवय लागत नाही, ते उद्योग सुरू असतात. मला वाटतं शेती हा एक उद्योग जर आपण कन्सिडर केला तर ही अल्पकालीन त्याला प्रोत्साहन देणारी एक सोल्युशन आहे आपण असं म्हणूयात आणि पुढे जाऊयात. आणि सरकारच्या ज्या उद्देशाला आहे ते समर्पक राहून शेतकरी निश्चितपणे हे दिलेली काही कर्जमाफी आहे ती सार्थ ठरवेल असं मला वाटतं.
जाता जाता अगदी थोडक्यात राज्याच्या अर्थकारणावर या कर्जमाफीचा तुम्हाला परिणाम काय दिसतोय?
नाही, आपण सार्वभौम महाराष्ट्र राज्य आहे, शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी सगळ्यांनीच निवडून आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेमध्ये देतो. तर सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं मत आहे की राज्य सरकारने कर्जमाफी केली पाहिजे आणि आज सरकारने कर्जमाफी जाहीर केली आहे, त्याचे निकष वगैरे पुढच्या काळामध्ये निश्चित होईल. तर मला वाटतं की सरकारने तो विचार केला गेलेला आहे सगळ्या ह्या पातळीवरती, किंवा आता जी एस टीची अंमलबजावणी होणार आहे सरकारवर, परत सातव्या वेतन आयोगाचं पण बर्डन आहे, तर ह्या सगळ्यातून निश्चितपणे मायबाप सरकार ती व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही त्याची चिंता करू नये. तर आता ह्या घडीला खऱ्या अर्थाने शेतकरी उभा राहायला पाहिजे, तो नव्या दमाने उभा राहायला पाहिजे, कारण की तो पोशिंदा आहे जगाचा, त्याने पिकवलं तर आपण जगू. तर ही भावना ठेवून मला वाटतं की सरकार पुढे जात आहे आणि त्या निर्णयाला विरोध न करता आपण सगळ्यांनी सम सर्व समाज घटकांनी त्याला साथ देऊयात, हीच माझी शेवटची अपेक्षा
देशालाच एकंदर अशा भूमिकांची गरज आहे, कारण हा देशच कृषीप्रधान देश आहे.
आहे. बरोबर,
त्या अर्थानं या मुलाखतीतून एक सकारात्मक तुमच्या सगळे तरंग <laughs> या निमित्तानं सगळे पोचत होते. या मुलाखतीबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.